त्या गुलालापेक्षा जास्त इंजेक्शनची चर्चा जास्त आहे, म्हणून तो मुद्दा मला तो क्लिअर करायचा आहे की का नेमकं प्रत्येक वेळेस तुम्ही ट्रोल होता.
आता म्हणते लोक म्हणायला काही बी म्हणू शकते बरं का, कारण इंजेक्शनला पळ येते ते, पण आपलं तसं काही नाही.
हां. हम्म. हम्म.
आपण भरपूर बैलावर कष्ट घेते आणि इंजेक्शनवर ते बैल कधीच टिकून पळू शकत नाही. इंजेक्शनचा बैल एखाद्या वेळेस पळून जाईल.
आपल्याला हा सिद्ध करून दाखायचा का बा बिना पळणारा बैल आहे ना, एक नंबराची गाडी मारून दाखायची त्यांना इंजेक्शन मारून.
हम्म. हम्म, हम्म. पण इंजेक्शनवर
आपण तो विश्वास ठेवू का बा इंजेक्शनवर खरं बैल पळते.
पण इंजेक्शनवर जर पळाला असता तर राजा अडीच महिने बांधून होत असता का?
हे डॉक्टर लोक आहे नाच एक नंबर केली असते, आपण नसते केली एक नंबर, त्यानं स्वतः एक नंबर केली असती.
हम्म. बरोबर. त्या बक्षिसाच्या रकमेतल्याच रक्कम तुम्ही दिली असती लोक.
आता भरपूर आता जास्त लांबची गोष्ट सांगत नाही, या मैदानाची याच्या अव्वलची गोष्ट आहे.
हा, मग इतकी मोठी रक्कम आपल्याला नसती येऊ दिली.
हां.
आता आपले फुलंब्रीचे डॉक्टर होते, काहीतरी नाव त्याचं नाव सांगितलं, मग आपल्या काही लक्षात राहिलं नाही.
बर.
ते डायरेक्ट घरी आले, म्हणे शाकीर भाई आपल्या पाशी असा असा बैल आहे म्हणे, बैल पळांनी म्हणे कमी पोहतो.
हां. हम्म, हम्म.
ते स्वतः डॉक्टर होता, त्यानं हे प्रश्न विचारला मला, आणि बैल पळून राहिला काय करणं पडन म्हणे.
हम्म, हम्म. बर. बर. हां.
हा त्या बैलात गती तेवढी तेवढाच बैल पाळणार ना.
बरोबर.
हा सगळेच जण थोडी फौजी होऊ शकते, सगळेच जण फौजी पोलीस बी नाही होऊ शकत ना.
बरोबर.
ज्याच्यात धमाके तेच माणूस होऊ होऊ शकतो.
हम्म, हम्म.
त्याच्यात ज तसं जनावरामध्ये प्रत्येक ज बैलनी पळू शकत एक नंबरामध्ये.
पण लोकांचा हा समज का दूर होत नाही? लोक म्हणता अडीच महिने झाले, आता महिनाभराने बैल बा- मैदानात आणता, एक नंबर करता, गुलाल करता. मग लोकांच्या अ, डोक्यात हे का नाही येते की बाबा अडीच महिन्यानंतर बैल अ, मैदानात येतोय?
कसं
म्हणजे जर लोकांना वाटतं इंजेक्शनवर बैल पळतोय, तर अडीच महिन्यानंतर जर बैल मैदानात उतरतोय आणि अडीच महिन्यानंतर जर गुलाल करतोय, नंबर करतोय, तर ते पण त्याचा तो गॅप पण
आता हे अडीच महिने
अडीच महिन्याचा
बघितला पाहिजे ना.
अडीच महिने इंजेक्शन जर पळाला असतं ना,
समजा दोन महिने बैल.
हम्म.
अडीच महिने थांबलाच नसता बैल.
तेच म्हणणं आहे मला.
हा.
हम्म, हम्म.